जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी सायकलवरून केली धाराशिव शहराची पाहणी. शहर कायम स्वच्छ ठेवण्याचे दिले निर्देश. नवीन रुजू झालेले जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी धाराशिव शहराची सायकलवरून पाहणी केली. शहर स्वच्छ, सुंदर व अतिक्रमण मुक्त ठेवण्यासाठी त्यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मायना घोष, नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सह आयुक्त अजित डोके, उपमुख्याधिकारी पृथ्वीराज पवार आदी पदाधिकाऱ्यांसह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री पुजार यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथून सायकलस्वारी सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, विसर्जन विहीर, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयात पाहणी केली. शहरातील तुळजापूर छत्रपती संभाजीनगर मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाली व पेवर ब्लॉक बसवण्याच्या प्रस्तावासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच शासकीय कार्यालय परिसरात लावलेले जाहिरात फलक तातडीने हटवण्यात यावे असे सांगितले. नगरपालिकेच्या मालकीच्या खुल्या जागांचा विकास करून त्या ठिकाणी वाचनालय आणि व्यायामशाळा उभारण्याची गरज त्यांनी व्यक्त केली व त्या दृष्टीने नियोजन करण्यास सांगितले. शहर स्वच्छ आणि सुशोभित राहावे यासाठी नगरपालिकेसह नागरिकांनीही प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी त्यांनी केले. जिल्ह्यातील शहरी भागातील स्वच्छता आणि अतिक्रमण मुक्तबाबत जिल्हाधिकारी श्री पुजार यांनी पुढील आठवड्यात जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांची विशेष बैठक बोलवण्याच्या सूचनाही श्री डोके यांना दिल्या. या पाहणी दरम्यान धाराशिव नगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता प्रदीप स्वामी, स्थापत्य अभियंता वैजनाथ ध्रुकर, नगर रचना सहाय्यक मनोज कल्लुरे, तसेच रोहन जाधव, संग्राम भापकर, विक्रम गोलकर, प्रकाश पवार, अशोक फरताडे आणि गिरिजाराम मेहर आदी उपस्थित होते.